तर लक्षात आलं, प्रश्नचिन्हाचा वापर करत असताना आपण पहिल्यांदा कोणाचं तरी नाव घेतो, नंतर प्रश्न विचारणारा शब्द आणि शेवटी क्रियापद. क्रियापद म्हणजे काय असतं? कुठलं तरी काम आपल्याला त्या क्रिया त्यामध्ये दिसून येते. आता आली येण्याचं काम आहे, आहे आहे का नाही आपण सांगतोय. आले येण्याचं काम, क्रिया. करणे, करते, करतो, राहतो. मला आता सांगा, आली आणि आले मध्ये काय फरक आहे? किंवा आली आणि आला?
वेलांटी काढून
वेलांटी काढून मात्रा टाकला, वेलांटी काढून काना टाकला, पण ते का केलं तसं?
असं ते पोरींना आणि पोरांना.
बरोबर. तर हे मुलींसाठी, जसं की दीपा कधी आली आणि मुलगा असेल रोहन कधी आला. लक्षात आलं? तसंच आहे राहते, राहतो. राहते कुणासाठी?
राहते
मुलींसाठी. आणि राहतो तसेच बघा, ओजस कुठे राहतो?
मुलांसाठी.
आणि आपण दुसरं जर घेतलं, पूजा कुठे राहतो का राहते?
राहते.
कळलं? अशा प्रकारे आपण याच्यामध्ये प्रश्न तयार करायला आणि प्रश्न चिन्हाचा वापर, हे चिन्ह लक्षात ठेवायचं आहे. कशासाठी असतं श्रेय हे?
प्रश्न.
प्रश्न विचारलेला दाखवण्यासाठी. या चिन्हाचा बघा, चिन्ह कुठं असतं? वाक्याच्या सुरुवातीला का शेवटी?
शेवटी.
बरोबर आहे ना? आपण प्रश्न विचारून झाल्यानंतर शेवटी अशा प्रकारचं चिन्ह आपण लिहितो. चिन्ह लिहित असताना काय करायचं रे? पहिल्यांदा हे असं काढायचं, बरोबर आहे? आणि खाली टिंब द्यायचं. टिंब द्यायचं विसरायचं.
कधी? कधी? आली. आली. रोहन. रोहन. कसा? कसा? आहे. आहे. सीमा. सीमा. काय? काय? करते. करते. ओजस. ओजस. कुठे? कुठे? राहते. राहतो. पूजा. पूजा. काय? काय? करते. करते. चेतन. चेतन. कसा? कसा? आला. दीपा कधी आली? दीपा कधी आली? रोहन कसा आला आहे? रोहन कसा आला आहे? सीमा काय करते? सीमा काय करते? ओजस कुठे राहतो? ओजस कुठे राहतो? पूजा काय करते? पूजा काय करते? चेतन कसा आला? चेतन कसा आला?
हा.
दीपा. दीपा. कधी? कधी? आली. आली. रोहन. रोहन. कसा? कसा? आहे. आहे. सीमा. सीमा. काय? काय? करते. करते. ओजस. ओजस. कुठे? कुठे? राहतो. राहतो. पूजा. पूजा. काय? काय? करते. करते. चेतन. चेतन. कसा? कसा? दीपा. दीपा. कधी? कधी? आली. आली.
रोहन. रोहन. कसा? कसा आहे? आहे. सीमा. सीमा. काय? काय करते? करते. ओजस. ओजस. कुठे? कुठे? राहतो. राहतो. पूजा. पूजा. काय? काय करते? करते. चेतन. चेतन. कसा? कसा आला? आला. पूजा. पूजा.
हां, सुरू.
दीपा. दीपा. कधी? कधी आली? आली. रोहन. रोहन. हो. रोहन कसा आला आहे? रोहन कसा आहे? रोहन कसा आहे? सीमा. सीमा. काय? काय करते? करते. ओ. ओ. झ. झ. स. ओ ज स. क. क. ठे. कुठे? रा. राहतो. राहतो. क. ते. तो. तो. राहतो. राहतो. पूजा. पूजा. क. काय? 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 काय क. क. र. ते. पूजा काय करते? चैतन. चैतन. क. क. कसा? कसा? कसा आला? चैतन कसा आला?
आपण शिकलो प्रश्नचिन्हाचा वापर. प्रश्नचिन्ह कुठं आहे? इथं, बरोबर आहे. या गोलामध्ये काय आहेत?
माणसांची नावे.
माणसांची, मुलांची, मुलांची, मुलींची काय असते ती नावं.
नावे.
याच्यामध्ये काय आहे आपल्याला? शब्द आहेत. कसले शब्द म्हणायचे त्याला?
कसा, कुठे?
तर ते आपणास प्रश्न विचारतात, बरोबर आहे ना? मग प्रश्न विचारणारे शब्द आणि हे आहे क्रियापद. मग प्रश्न विचारताना यातून एक शब्द, यातून एक शब्द आणि यातून एक शब्द घेतला की आपल्याला प्रश्न विचारता येतो. आपण काय केलं? दीपा घेतलं. दीपा कधी आली, बरोबर आहे? दीपा कधी आली आणि शेवटी काहीतरी लिहिलंय रे, काय ते? काय ते?
प्रश्नचिन्ह.
कशासाठी असतं?
प्रश्न विचारला आहे हे आपल्याला दाखवायचं असेल, बरोबर आहे का? आपण लिहिल्यावर सांगू शकत नाही ना हे प्रश्न आहे काय ते. पण असं जर चिन्ह आपण टाकलं त्या वाक्याच्या शेवटी तर त्या वाचना.